तर मंत्रिपद न मिळाल्यामुळे Vijay Shivtare देखील नाराज असल्याची माहिती कळतीये. शिवतारे विधानभवनामध्ये सही करून पुरंदरला निघून जाणार आहेत. नाराजी व्यक्त करण्यासाठी ते अधिवेशनामध्ये थांबणार नाहीयेत आणि महायुतीमधल्या तिन्ही पक्षातील समन्वयावर शिवतारेंनी नाराजी व्यक्त केली. काही वेळामध्ये मतदारसंघामध्ये जाणार असल्याची माहिती शिवतारेंनी झी चोवीस तासला दिली आहे. तर Vijay Shivtare सुद्धा नाराज आहेत. केवळ सही करून मी लगेचच आज मतदारसंघात जाणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. नाराजी व्यक्त करण्यासाठी ते अधिवेशनामध्ये थांबणार नाहीयेत आणि महायुतीमध्ये तिन्ही पक्षामध्ये समन्वयांवर समन्वयावर शिवतारेंनी नाराजी व्यक्त केली आहे. काही वेळामध्ये मतदारसंघामध्ये जाणार असल्याची माहिती शिवतारेंनी दिली. तर या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आहेत. कपिल, Vijay Shivtare सुद्धा नाराज आहेत, मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश झालेला नाहीये आणि अधिवेशनात ते थांबणार नाहीत अशी भूमिका त्यांनी घेतल्याचं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच शिवतारेंना मंत्रिपद मिळतं अशी चर्चा सुरू असताना शिवतारेंचा पत्ता कट झालेला आहे, त्यांना डिचू देण्यात आलेला आहे, त्यामुळे शिवतारे हे नाराज झालेले आहेत. शिवतारेंना थेट शिवतारेंचा अशी एक एक भाषा आहे की बाबा मी फक्त विधानसभेत जाणार, हजेरी लावणार आणि थेट आम्ही मतदारसंघात जाणार आहे, मी विधान अधिवेशना पूर्ण थांबणार नाहीये. आणि त्यांनी असंही एक सूत्रांची माहिती येते की तिन्ही नेत्यांमध्ये समन्वय नाहीये आणि त्यामुळे अशा गोष्टी घडत आहेत पूर्ण महायुतीमध्ये, असाही त्यांचा रोष आहे. त्यामुळे एकंदरीत शिवतारे प्रचंड नाराज आहेत आणि ते थेट आता अधिवेशन सोडून आपल्या मतदारसंघात जाणार आहेत. ह्या आधी आपण पाहिलं होतं प्रकाश सुर्वे असतील, त्याच्यानंतर छगन भुजबळ असतील, असे मंत्रिमंडळ विस्तारानंतर अनेक असे मोठे मोठे नेते जे आहेत ते नाराजगी आपली व्यक्त करत दिसत आहेत. अशाच हा एक भाग आहे. त्यांना एक आशा होती का मंत्रिपद मिळेल मला, आणि त्यांची नावाची चर्चाही सुरू होती आणि ऐनवेळी त्यांचं नाव कट करण्यात आलेलं आहे. तीन जे नेते आहेत ते तीन नेत्यांना समन्वय नाही आणि त्याच्यामुळे माझं नाव कट झालेलं आहे असा आरोपही ते करतात अशी सूत्रांची माहिती समोर येत आहे.
ठीक, धन्यवाद या माहितीसाठी कपिल. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा तिन्ही पक्षामध्ये समन्वय नाही असं म्हणत शिवतारे नाराज आहेत आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळालेलं नाहीये.
Zee चोवीस तास.